yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. Solapur महापालिकेनं सुमारे एकशे पंचवीस कोटींचे केलेले रस्ते झाले खराब.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिका रस्त्यावर प्रचंड मोठा निधी खर्च करतीये, तरीही रस्त्यांची अवस्था फार भयानक आहे. केंद्र शासनाच्या राष्ट्रीय स्वच्छ वायू मिशन, आमदार आणि खासदारांनी दिलेले फंड, जिल्हा नियोजन समिती, Maharashtra नगरोत्थान, जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय अभियान यातून मिळालेले कोट्यवधींचे अनुदान, शिवाय अण्णाभाऊ साठे आणि दलित वस्ती योजना, मुख्यमंत्र्यांचा विशेष निधी तसंच अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून मिळालेला निधी यातून शहरात गेल्या वर्षभरात सुमारे सव्वाशे कोटींपेक्षा जास्त रकमेची रस्त्यांची कामं झाली आहेत. या रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. रस्ता केल्यानंतर दोन वर्ष त्याची देखभाल आणि दुरुस्तीही मक्तेदाराकडून महापालिका अधिकाऱ्यांनी करून घेणं करारानुसार बंधनकारक असतं. मात्र ठेकेदाराकडून अधिकारी वर कमाई घेतात, त्यामुळे या रस्त्यांकडे अधिकारी दुर्लक्ष करतायत. महापालिकेचे अधिकारी शहरवासी यांचे हित बघण्याऐवजी ठेकेदारांचे हित बघतायत. रस्ते खराब झाले तरीही दोन वर्षांचा कालावधी संपेपर्यंत ठेकेदारांकडून कामं करून घेत नाहीत. त्यामुळे पाण्यासारखा पैसा रस्त्यावर खर्च होत असताना देखील निकृष्ट दर्जाचे रस्ते केले जातात. थर्ड पार्टी ऑडिटच्या नावावर त्रयस्थ एजन्सीकडून हे रस्ते तपासले जातात, मात्र त्याचा अहवाल आला तरीही त्याच्यावर प्रशासनाकडून कारवाई केली जात नाही. त्यामुळे गणरायाच्या विसर्जन मिरवणुकीसमोर Solapur शहरातील खड्ड्यांचं खूप मोठं विघ्न आहे. Solapur शहरात डीजेमुक्त मिरवणुका निघाव्यात यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं घेतला पुढाकार आणि काढली रॅली. सोलापुरातील कुमठे येथील एस पी एम पॉलिटेक्निक कॉलेजमध्ये सुरू झाली ब्रह्मदेव दादा माने प्रबोधन विचार व्याख्यानमाला. माजी सनदी अधिकारी आणि चाणक्य मंडळाचे संस्थापक अध्यक्ष अविनाश धर्माधिकारी म्हणाले, विद्यार्थ्यांनी आवडीच्या क्षेत्रात जावं, तिथे सर्वोच्च स्थान पटकवावं. सोलापूरचे पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले, गणेश विसर्जन मिरवणुकीत कोणीही डीजे लावू नये. इथून पुढे होणाऱ्या सर्व मिरवणुकांसाठी मंडळाचं प्रबोधन करणार. Solapur हैदराबाद महामार्गावर एस टी बस आणि ट्रकचा अपघात. अपघातात एस टी बसमधील सोळा प्रवासी जखमी, सहा जणांची प्रकृती गंभीर. Solapur महापालिकेची जाहीर झाली प्रारूप प्रभाग रचना, पाहण्यासाठी झाली गर्दी. पंधरा सप्टेंबरपर्यंत हरकती सादर करता येणार.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि three B H K luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career.
Skin makeup and prosthetic CIDESCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advance course, hair trichology, hair chemical treatments, advance haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
Manoj Jarange Patil म्हणाले, मराठा समाजानं जीवाची बाजी लावून लढाई जिंकलीय, हे यश त्यांचंच, मी नाममात्र. सरकारला जातीला दुसऱ्या जातीत टाकण्याचा अधिकार नाही, भुजबळांचा मराठा आरक्षणाच्या जी आरवर आक्षेप. रोहित पवार म्हणाले, जी आर निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून काढलाय, मराठा समाजाची फसवणूक केली, दोन समाजात तणाव निर्माण करून सत्तेचा लाभ घेतला. लक्ष्मण हाके म्हणाले, मराठा आरक्षणाविरोधात सरकारचा जी आर बेकायदेशीर, बारामतीत पाच सप्टेंबरपासून आंदोलन करणार. लक्ष्मण हाकेंनी मौन आंदोलन बारा महिने तेरा काळ करावं, मराठा आरक्षणाचा शासन निर्णय हाकेंनी फाडला, अंजली दमानियांचा हाकेंना टोला.
V R Pawar sarees सेलचा बंपर धमाका. नवीन कलेक्शन, अफलातून दर, up to fifty to seventy percent off. तुमच्या आवडत्या साड्या आता खास किमतीत. आता वेळ आहे जबरदस्त बचतीची. साड्या, ड्रेस, लेहंगा सगळं स्वस्तात. लवकर या, स्टॉक संपण्याआधीच. व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले, मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात अडचणी येणार नाहीत, छगन भुजबळ यांच्याशी बोलून नाराजी दूर करू. ओबीसींसाठीही उपसमिती गठीत, चंद्रशेखर बावनकुळे अध्यक्ष, तर छगन भुजबळ, गणेश नाईक, गुलाबराव पाटील, संजय राठोड, पंकजा मुंडे, अतुल सावे, दत्तात्रय भरणे यांची समितीच्या सदस्यपदी निवड. मराठा आंदोलकांवर मुंबईत गुन्हे दाखल, गर्दी जमवणं आणि दमदाटी केल्याप्रकरणी कारवाई. भाजपनं मत चोरी करून Maharashtra त एकशे बत्तीस आमदार निवडून आणले, विजय वडेट्टीवारांचा गंभीर आरोप. देश नक्षलमुक्त होईपर्यंत सरकार स्वस्थ बसणार नाही, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा निर्धार.
कायझन होंडा घेऊन आले आहे धमाकेदार ऑफर. सात हजार रुपयांचा कॅश डिस्काउंट. जुनी गाडी एक्सचेंजवर मिळवा दोन हजार बोनस. अधिक माहितीसाठी संपर्क त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन सत्तर शून्य चार आणि त्र्याऐंशी ऐंशी शून्य दोन एकाहत्तर एकोणतीस. Kaizen Honda, old employment चौक, Solapur.
Maharashtra मंडळ लंडन या संस्थेला Maharashtra भवन उभारण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पाच कोटी रुपयांचा धनादेश ट्रस्टी वैभव खांडगे यांच्याकडे करण्यात आला सुपूर्द. माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचे पंतप्रधान मोदींना पत्र. जपान चीन दौऱ्याचं केलं कौतुक. म्हणाले, त्यांच्या प्रयत्नांमुळे भारत जागतिक समृद्धी आणि शांततेच्या केंद्रस्थानी येईल. छगन भुजबळांच्या नाराजीनंतर राजकीय हालचालींना वेग. देवगिरीवर राष्ट्रवादी काँग्रेसची तातडीची बैठक बोलावली. नाराजी दूर करण्याचा प्रयत्न. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उद्या नागपुरातील ओबीसी आंदोलनाला सकाळी अकरा वाजता भेट देणार.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.